वराडसिम येथे श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त भंडारा संपन्न. भुसावळ तालुक्यातील वराडसिम येथील वाघूर कॉंगलनी रस्त्यावर श्री महालक्ष्मी मंदिर परिसरात असलेल्या श्री हनुमान मंदिर प्रांगणात वराडसिम येथील ग्रामस्थांच्या सहकार्याने हनुमान जन्मोत्सवानिमित्त भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षाप्रमाणे या वर्षीही परिसरात भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, वराडसिम.
आज हनुमान जन्मोत्सव, त्यानिमित्त वराडसिम येथे सालाबादप्रमाणे बऱ्याच वर्षापासून हनुमान जयंती भंडाऱ्याचा कार्यक्रम केला जातो. त्यानिमित्त गावातील लोकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडतो.
हनुमान जन्मोत्सवानिमित्त सालाबादाप्रमाणे दरवर्षी इथं जेवणाचा कार्यक्रम होतो आणि सर्व गावातील लोकांचा प्रतिसाद पण मिळतो आणि जेवणाला सर्व गाव हजर असतं.
आम्ही सांगतो तुम्हाला.
आपली तर बातमी तर याची नाही ना.
पण सकाळचा टाईम योग्य ठरला, सकाळचा टाईम संध्याकाळी
फोन लावलेला होता.